नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या तुरीच्या बाजार भावाची माहिती अशी आहे की बुलढाणा बाजार समिती 120 क्विंटल आवक आले असून कमीत कमी दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 6100 रुपये तर जास्तीत जास्त दर 6700 रुपये मिळाला. लासलगाव निफाड बाजार समितीचा फक्त 1 क्विंटल आवक आली आणि इथे कमीत कमी सर्वसाधारण तसेच जास्तीत जास्त दर एकासारखाच म्हणजे 6600 रुपये मिळाला. शहादा बाजार समितीचे 9 क्विंटल आवक झाले असून कमीत कमी दर 5800 रुपये, सर्वसाधारण दर 6111 रुपये, जास्तीत जास्त दर 6300 रुपये मिळाला. पैठण बाजार समितीचे 74 क्विंटल आवक आली. इथे कमीत कमी दर 6000 ते 7200 रुपये, सर्वसाधारण 6500 तर जास्तीत जास्त 6141 रुपये मिळाला. भोकर बाजार समिती 2 क्विंटल आवक आली आणि कमीत कमी सर्वसाधारण तसेच जास्तीत जास्त दर एकासारखेच 6600 मिळाला. मानोरा बाजार समितीचे 10 क्विंटल आवक झाली असून कमीत कमी दर 4700 रुपये, सर्वसाधारण दर 5635 रुपये, जास्तीत जास्त दर 6561 रुपये मिळाला. हिंगोली बाजार समितीस गजर तुरीची 41 ते 61 क्विंटल आवक झाली. कमीत कमी दर 650 रुपये, सर्वसाधारण दर 6275 रुपये, जास्तीत जास्त दर 6500 रुपये मिळाला. तर मुरुम बाजार समितीत गजर तुरीची सर्वसाधारण 562 क्विंटल आवक झाली असून कमीत कमी दर 6300 रुपये, सर्वसाधारण 6900 रुपये तर जास्तीत जास्त दर 7170 रुपये मिळाला आहे. मित्रांनो, दररोज असेच अचूक आणि ताजे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या अस्सल अपडेट या यूट्यूब.